भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार कपिल पाटील यांच्या कार्याशी प्रेरित होऊन वळ गावातील शिवसैनिक कार्यकर्ता पदाधिकारी यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. भाजप नेते हरिश्चंद्र भोईर, राम भोईर, वसंत भोईर, रामदास भोईर, रामदास पाटील व इंद्रपाल भोईर यांच्या अथक प्रयत्नांनी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष देवेश पाटील यांच्या शुभहस्ते कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशांत पाटील, शहापूरचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव उपस्थित होते. तर चला पाहूया माहिती देताना काय म्हणाले प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चाचे देवेश पाटील. सांगाल?
आज आपण देशाच्या दृष्टिकोनातून बघितले तर आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वावर जनतेने जो विश्वास दाखवला तो जनतेचा विश्वास सार्थ ठरत आहे. देशात व राज्यात जो विकासाची दिशा चालू आहे, विकासाचा दृष्टिकोन चालू आहे, विकासाचा वेग चालू आहे, या वेगावर जनतेने विश्वास ठेवून व या मतदारसंघाचे आपले लोकप्रिय सन्माननीय खासदार सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर जो जनतेने विश्वास दाखवला आहे, आपण आज प्रत्येक गावात बघतो विकासाचं काम चालू आहे. हाच विकासाचा मुद्दा व जनतेमध्ये प्रत्येक तळागाळातल्या घटक पक्षांपर्यंत ज्या सरकारी योजना राबवल्या जातात या विश्वासावर आज आपल्या जिल्ह्यातील असो, तालुक्यात असो, प्रत्येक गावातली युवांचा प्रभाव आणि युवांचं बघण्याचा दृष्टिकोन बदलत आहे. त्यामुळे या युवकांनी आज भारतीय जनता युवा मोर्चात या नेतृत्वावर देशातल्या, राज्यातल्या व आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो प्रवेश केलेला आहे, या युवकांना या प्रवेशाचं कुठेही त्यांचा प्रवेशाचा मोबदला पक्षासाठी होईल व त्यांचं कुठेही यासाठी हे होणार नाही. आणि यापुढे त्यांचं मी मनापासून सन्माननीय आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामजी भोईर, आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय प्रशांतजी पाटील, शहापूरचे तालुकाध्यक्ष भास्करजी जाधव, माझे मित्र जागरे सर, आपले शहापूरचे उपसभापती इंद्रपाल भोईर या सर्वांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवून जो प्रवेश केले, खरोखर त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो व त्यांचं भारतीय जनता युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टीत मनापासून स्वागत करतो.
पहिले मी शिवसेनेमध्ये होतो, तर ते आपले पक्ष थोडा आवडलं, त्याच्या हिशोबाने आपण इथं प्रवेश केलेला आहे.
मी शिवसेनेचा कार्यकर्ता, जेव्हापासून मला इलेक्शन चालू झाले तेव्हापासून मी शिवसेनेला मतं तिथं आलो पहिल्यापासून. पण चेतन पाटील हा माझ्या 1.5 वर्षाच्या संपर्कामध्ये आहे. तो माझ्या मागे का तो सुनील पाटील माझ्या जोडीला आहे. तर रामशेठच्या आशीर्वादाने आणि आपला वसंत शेठ, हे वसंत शेठ आणि इंद्रपाल शेठ फिरायला गेले होते म्हणून मी किती दिवस आलो नाही. आल्यानंतर मी प्रवेश करायचा निश्चय केला आणि जो साहेबांनी माझा सत्कार केला त्याच्याबद्दल साहेबांचे धन्यवाद.
मग भारतीय जनता पार्टी कशा प्रकारे वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल?
आता याच्याबद्दल मी आता बोलू शकत नाही जास्त काय ते, मला काम करायचं आहे, मी बोलत नाही जास्त.
बरोबर, ठीक आहे.
मी असं आहे की मी काम करतो, काम केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन का काय करायचं ते.